आयकर विभागाच्या कारवाईच्या पार्श्वभूमीवर श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्यावर प्रेम करणाऱ्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी निवासस्थानाबाहेर ठिय्या आंदोलन दिलेलं असताना सुद्धा अशा कठीण परिस्थितीतही श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी बाहेर येऊन गेटपासून आपल्या कार्यकर्त्यांना जेवण करून घेण्याचा व व्यवस्थित या ठिकाणी स्वतःची काळजी घेण्याचा सल्ला आणि आव्हान त्यांनी केलं आहे. त्यांच्या समवेत आलेल्या श्रीमंत सत्यजित राजे यांनी सुद्धा सर्व काही व्यवस्थित आहे, काळजी करू नका असं कार्यकर्त्यांना आवाहन केलं आहे.
आम्ही बसूनच, आम्ही डिस्टर्ब करणारच नाही.
नाही नाही चालेल.
हो हो
हो, येतो.
हो.
खाली.